बिरवाडी शहरात घराला भीषण आग, आगीमध्ये घर जळून खाक, सुदैवाने कोणतीही जीवितहानी नाही. आज बिरवाडी शहरामधील बापटनगर येथे घराला शॉर्ट सर्किटमुळे भीषण आग लागली असून या आगीमध्ये सुरेश कोंडीबा अंधारे यांचं घर जळून खाक झाले आहे. संध्याकाळी सात सव्वा सातच्या दरम्यान ही भीषण आग लागली असून या घरामध्ये कोणीही नसताना आगीने रौद्ररूप धारण केले आणि या आगीमध्ये सुरेश कोंडीबा अंधारे यांच्या घरातील टीव्ही, फ्रीज, घरातील संपूर्ण सामानासह संपूर्ण घर आगीमध्ये भस्म झाले आहे. सदर आगीची माहिती Mahad M I D C fire brigade, Lakshmi organics, Privi organics यांना मिळताच घटनास्थळी धाव घेत आगीवर पूर्ण नियंत्रण आणले असले तरी या आगीमध्ये अंधारे यांचे संपूर्ण घर जळून खाक झाले.
अरे का फायर ब्रिगेड लगेच येते का कुठली लागलवडीवरून नाही येणार. आता काय राहिले दगडी पाणी मारून काय उपयोग आहे ते काय नाही, त्याला मोठी आ- हे पाहिजे. अरे पाणी मारो, ऊपर से पाणी मारो ना.
मात्र सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र या भीषण आगीमध्ये अंधारे कुटुंबियांच्या घरातील कपड्यासह सर्व सामान जळून खाक झाल्याने त्यांच्या अंगावरती एक कपडा देखील शिल्लक राहिला नाही.
त्या आतमध्ये पेटते काय एवढं?
त्यामुळे शासनाने लवकरात लवकर याची दखल घेत या गरीब कुटुंबाला नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी होत आहे. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
काय मी पण इथं राहत नाही, नक्की काय मला माहीत नव्हतं. मला सात सव्वा सातला गावातल्या पोरांचा फोन आला की घराला आग लागली म्हणून तुझ्या भावाच्या, म्हणून मी इथे आलो. इथे येऊन बघतो तर घर पूर्ण जळालेलं होतं. आतमध्ये घरात फ्रीज आहे, वॉशिंग कूलर आहे, कपाट वगैरे आहे, टी व्ही आहे, परत दोन सिलेंडर वगैरे असे सर्व सामान होतं. सर्व सामान पूर्णपणे जळालेलं आहे. शंभर टक्के घराचं नुकसान झालेलं आहे. आणि हा भाऊ माझा एकटा घरात राहतो, तो कुठेतरी बाहेर गेलेला आणि घराला इकडे अचानक आग लागली.
काय नुकसान झालंय आपलं? काय किती तरी
नुकसान शंभर टक्के नुकसान झालेलं आहे. घरात फ्रीज होता, टी व्ही आहे, कूलर होता, घरघंटी वगैरे असं काही नाही, पण बाकी सर्व सामान होतं आपलं जे घरगुती, हां सोफा वगैरे जे असतं ना ते सर्व आपलं घरगुती सामान होतं, ते सर्व पूर्ण जळून खाक झालेलं आहे.
काय मागणी कराल शासनाकडे?
शासनाकडे अशी की आता राहायला आम्हाला सुद्धा घरसुद्धा नाही, स्वतः भावाला बापांना घराला कपडे पण सुद्धा अंगावरती नाहीत, तर जास्तीत जास्त आम्हाला मदत मिळावी हीच आमची मागणी आहे.
म्हटलं तर आमच्या गावातले हे रहिवासी सुरेश कोंडीबा अंधारे या अतिशय गरीब कुटुंब हे आमच्या गावातलं एक घर आहे आणि गावातले स सदस्य आहेत. एक सात सव्वा सातच्या दरम्यानमध्ये शॉर्ट सर्किट त्यांच्या घरामध्ये झालं आणि त्या शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. आम्हाला साईडला उजेड आगीचा ज्वाल दिसायला लागला म्हणून आम्ही सगळे ग्रामस्थ इथं आलो. विझवण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु आग एवढी मोठी लागलेली की घरामध्ये टी व्ही, फ्रीज, कूलर असे भरपूर काही सामान होतं आणि ते पेटायला लागल्यानंतर खूप आम्ही प्रयत्न केला, परंतु ती आग आमच्यानी विझत नव्हती. म्हणून आम्ही फायर ब्रिगेडला पहिलं कळवलं, पोलीस स्टेशनला कळवलं. स्थानिक पोलीस आणि फायर ब्रिगेड यांच्या सहकार्याने आता ही आग विझलेली आहे आणि अतिशय त्यांचं नुकसान झालेलं आहे. शंभर टक्के नुकसान, काहीच त्यांना म्हणजे अक्षरशः कपडे पण त्यांना घालायला राहिलेले नाहीत. तर शासनाने याच्याकडं लक्ष टाकून त्यांना नुकसान भरपाई जास्तीत जास्त कशी देता येईल आणि लवकरात लवकर कशी देता येईल, त्यांना राहतं घर त्यांना कसं उभं करून देता येईल याचा त्यांनी शासनाने प्रयत्न करावा, एवढंच मी इथे सांगू शकतो.